माफ कर माय आम्हाला, तुला सोयीस्कररित्या विसरतो. वर्षातून फक्त जयंती पुण्यतिथीला आठवण तुझी काढतो. करावं आम्ही काहीतरी, तुझ्या महानतेचा कोणी शिकवलाच नाही आम्हाला पाढा. शाळेच्या पाठ्यपुस्तकातही चार ओळींचा तुझ्यावरचा धडा. ज्ञानमंदिराच्या प्रवेशद्वारावर सरस्वती आम्ही पूजली, तुझी छबी मात्र कुठल्याशा कोपऱ्यात खिळ्याला टांगलेलीच राहिली. विद्येचं दैवत सरस्वती हेच शिकवलं लहानपणापासून, पण तू पाया रचला स्त्री शिक्षणाचा, वंचित राहिलो या ज्ञानापासून. पहिली शिक्षिका सावित्री, पहिली मुख्याध्यापिका सावित्री. आमच्यासारख्या सुशिक्षितांपैकी बहुतेकांना ही माहीतही नाही. मुलींची शाळा खोलण्यासाठी काय काय तू सोसलंस. शिव्याशाप, कधी धमक्या, कधी शेणाचे गोळेही सोसलेस. शिक्षण प्रसारासोबत स्त्रियांमध्ये आत्मविश्वासही जागवलास. व्यवस्थेविरुद्ध जात क्रूर रूढी प्रथांवर आळाही घातलास. बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापलेस. सत्यशोधक परिषदेचे अध्यक्षपद भूषवलेस. शरीर विक्रय करणाऱ्या स्त्रियांना सत्यशोधक समाजात आश्रय दिलास. फक्त मुलींसाठी नाही तर वंचितांसाठीही शाळा सुरू केल्यास. काय आणि किती व्यक्त करू एवढीशा शब्दात. ज्ञानज्योती, क्रांतीज्योती एवढ्या उपाध्याच फक्त आम्ही ठेवल्यात लक्षात. फक्त वेशभूषा स्पर्धेसाठी मर्यादित नका ठेवू या मातेला. कोण होत्या सावित्रीबाई फुले समजावून सांगा तुमच्या मुलांना. तुम्हीही अजून ओळखले नसेल सावित्रीबाईंना तर त्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्या. लक्षात ठेवा, सावित्रीबाई फुलेंचं देणं लागतो आपण. त्यांनी रचला नसता स्त्री शिक्षणाचा पाया तर सांगा आज कुठे असतो आपण.